आज आपण मनोर येथील जो फिल्टर प्लांट आहे त्या ठिकाणी आलेलो आहोत. काल सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्यामध्ये अनेक क्वेश्चन असे दिसत होते का हे पाणी मनोरच्या ग्रामस्थांना पिण्यासाठी आहे, अंघोळीसाठी आहे का इतर कामासाठी आहे? कारण जो फिल्टर प्लांट आहे मनोरमध्ये त्याची दुरुस्ती पूर्ण म्हणजे तिथे पाणी फिल्टरच होत नाही हेच एकंदरीत दिसत आहे. तर आपल्यासोबत मनोरचे सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनाच विचारूया का हे नक्की पाणी कुठून येतो आणि ह्याची प्रोसिजर काय होते आणि खरंच हे पाणी शुद्ध असतं का त्याबद्दल.
हे सायलेंटच्या नदीतनं येतं आहे, दुर्वेसला नदी आहे तिकडनं येतं आहे पाणी. आणि इकडे फिल्टर प्लांट बसवलेलं आहे. कोटी रुपयेचं फिल्टर प्लांट आलेलं आहे दोन हजार चौदा पंधरा सा साली आणि हे पाणी अशुद्ध येते. ह्याचं कोणत्याही प्रकारचं फिल्टरेशन होत नाही, जसं येतं आहे तसंच आमच्या घरी येतं आहे. आणि हेच पाणी आंघोळीसाठी, स्वयंपाकासाठी, सगळ्या कामांसाठी हेच पाणी यूज केलं जातं आहे.
हे एकंदरीत बघायला गेलं तर मनोरमध्ये हा फिल्टर प्लांट आहे तो किती साली बसवलेला आहे?
दोन हजार पंधरा चौदा साली हा ही योजना आलेली.
हां,
आता याचं काम कधी झालं आहे हे प्रशासन, ग्रामपंचायत प्रशासनाला माहिती आहे. आम्ही वारंवार पत्रव्यवहार दोन हजार एकवीसपासून चोवीसपर्यंत केलेला आहे. कोणत्याही प्रकारची आम्हाला माहिती नाही. फक्त इतकंच त्यांचा प्रश्न आहे का आम्हाला माहिती नाही, महाराष्ट्र प्राधिकरणकडे तुम्ही जा.
तुम्ही पत्रव्यवहार कोणाला केलेलं होतं?
आम्ही ग्रामपंचायतमध्ये प्रशासन होते तेव्हापासून पत्रव्यवहार केलेले आहेत. आता सरपंच आहेत त्यांना पण केलेले आहेत.
तुम्हाला उत्तर काय येतं?
उत्तर कायच नाही, फक्त ते हेच सांगतात का महाराष्ट्र प्राधिकरणकडे जा तुम्ही.
आता आपण बघू शकतात का मनोर गावासाठी दोन पाणी पुरवठा करणाऱ्या दोन मोठ्या टाक्या आहेत. ह्या टाक्यांमधूनच मनोरच्या ग्रामस्थांना, नागरिकांना पाणी पुरवठा होतो. तुम्हाला पाणी कसं सलग येत असतं?
दिवसात दोन दिवस दोन दिवसातनं एकदा पाणी येतं आहे, त्याच्यामध्ये पण आठ दिवस पाणी गायब असतं. त्याच्यामध्ये आठ दिवस यांचा मेंटेनन्स चालू असतं, परत आठ दिवसातनं दोन वेळा येतो, दोन वेळा नाही येत. आणि महिन्याला बरोबर पाणीपट्टी वसुली होते.
मग तुम्ही जेव्हा पाणी येत नाही, दोन दिवस आड येतं किंवा पाणी कमी होतं, त्याच्यासाठी तुम्ही कोणाला सांगितलेलं आहे का?
आम्ही वारंवार ग्रामसेवकांना, सरपंचांना, सगळे सगळ्यांना संपर्क करतो, पण त्यांचा एकच मेंटेनन्स चालू आहे, काम चालू आहे, पाण्याचा प्रॉब्लेम आहे, गाव मोठं आहे, गावामध्ये दोनच टाक्या आहेत, का असं?
जर हा पाण्याचा प्रश्न सुटला नाही तर तुमची पुढची नियोजन काय असणार आहे?
आम्ही रस्त्यावर उतरणार आणि तीव्र आंदोलन करणार. आणि जेव्हा जेव्हा मोईन शेख रस्त्यावर उतरला आहे, प्रशासन अडचणीमध्ये आलं आहे आणि शंभर टक्के तुम्हाला सांगतो, आठ दिवसामध्ये आम्ही एक पुढचा इशारा यांना आंदोलनाचा आहे.
पाण्याच्या समस्याबद्दल जनता त्रस्त आहे, त्याबद्दल काय बोलणार आहेत तुम्ही?
माझा असा प्रश्न आहे की हे जे पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे, हे जे आठ दिवसात सुटत नसेल किंवा आम्हाला ह्याच्यावर समाधानकारक उत्तर मिळत नसेल तर आम्ही आमच्या पक्षाकडून आणि आमच्या संघटनाकडून मोठे तीव्र आंदोलन करू <clears throat> असे जाहीर करतो मी.
आंदोलन करायच्या अगोदर तुम्ही काही पूर्वसूचना ग्रामपंचायतला दिलेली आहे का?
आता दे देणार आहे मी उद्या.
एवढी मोठी योजना येऊन सुद्धा गावकऱ्यांना, मनोरच्या ग्रामस्थांना पाण्यासाठी वणवण भटकावे लागते, पाणी पाणी मिळत नाही. एक तुम्ही सामान्य नागरिक म्हणून काय बोलणार?
माझा सांगायचा अर्थ असा आहे, पाणी वर्षाचा बारा महिना पाणी कधीच शुद्ध येत नाही. पाणीमध्ये कधी किडे येतो, पाणी वापरू शकत नाही, ना प्यायला ना आंघोळसाठी ना कापड धुवायला. जर आम्ही सांगायला गेलं तर आम्हाला आमच्याकडून तुम्ही जे पैसे घेतात महिन्याचे, तेवढे पैशामध्ये कमीत कमी थोडा तरी फिल्टर आम्हाला पाहिजे. फिल्टरचं फक्त नाव आहे, पाणीचा काय अर्थ नाही. हे जे पाणी आहे ते फक्त म्हशी आणि जे जानवर आहेत ते पितात. नदीमधून पाणी येतो, पाणीचा आम्हाला फार दिवस झाले सांगून सांगून आम्ही त्रासले. फक्त मी माझ्यासाठी नाही, मी गावकऱ्यांसाठी पण सांगतो. जे गावातले जे राहतात, ज्यांच्याकडे नल कनेक्शन आहे ते पण सहभागी व्हावे. मी येत नाही फक्त मला मला पण त्रास आहे, गाववाल्यांना पण त्रास आहे. याचा काय उपाय करा सर, तुमच्याशी विनंती आहे. फक्त मी नाही, सर्व गावकऱ्यांसाठी मी सांगतो.
प्रशासन जागा नाही झालं तर आम्ही
मी काय बोलते, ही एवढी मोठी योजना आलेली आहे, प्रत्येक घरघरी पाणी नळ गेलेला आहे का?
घरोघरी पाणी नल कनेक्शन गेलेलं आहे, तर आज त्यांचे घरावर त्यांना जाऊन विचार आहे पाण्याची व्यवस्था काय आहे. सर्व नागरिक जेवढे आहे मनोरमध्ये सर्व त्रासलेले. पाणीचे पैसे तर पट्टी पूर्ण घेतात महिन्याचे. जर एक दोन तीन दोन दिवस तीन दिवस लेट झाला तर त्यांचा कधी नल कनेक्शन काट काट कापतात किंवा बंद करून टाकतात, नाही तर सांगतात का आम्ही करणार नाही, तुम्ही नियोजन नल कनेक्शन करून टाका. पाणी आजपासून नाही, पहिलेपासून खराब आहे. किती आम्ही विनंती केली तरी काहीच जबाबदार जबाबदारी घेत नाही, फक्त पैसे पैसे.
मनोरचा विकास एकंदरीत झालेला आहे का?
मनोरचा विकास तर शंभर टक्केमध्ये दहा टक्के झालेला आहे, नव्वद टक्के कुठे गेले तर कोणालाच माहीत नाही.
आज आपण मनोरच्या फिल्टर प्लांटवर आलेलो आहोत. आपण बघू शकतात का हे पाणी आहे आणि हा फिल्टर प्लांट आहे. हे पाणी सायलंट येथून येतं, वैतरणा नदी आहे त्या ठिकाणून. आणि आपण बघू शकतात का हा फिल्टर प्लांट आहे, पण ह्या ठिकाणी आपण बघू शकतात का पाण्याच्या बाटल्या आपल्याला दिसतात आहेत. आपण बघू शकतात का ह्या ठिकाणी ह्या फिल्टर प्लांटमध्येच पाण्याच्या बाटल्या आहेत. तसंच बघितलं तर बाजूला आपल्याला प्लॅस्टिक बघायला मिळतंय आणि इथे फिल्टर होतं. मग हे पाणी नक्की फिल्टर होतं की काय होतं? तसंच बघायला गेलं तर ह्या फिल्टरच्या ह्या ठिकाणी मशिनी आहेत.
ह्या मशीनी असं वाटतं किती वर्षापासून ह्या ठिकाणी बंदच आपल्याला दिसत आहेत. मग एकंदरीत हा फिल्टर प्लांट आहे की फक्त ह्या ठिकाणी पाणी येतं आणि इथे साठवलं जातं आणि त्यानंतरच मनोरच्या ग्रामस्थांना पाणी जातं, असाच प्रश्न पडलेला आहे. खरोखरच हे पाणी पिण्यायोग्य आहे का असाही आता प्रश्न सर्वसामान्यांना पडलेला आहे. कारण आपण बघू शकता जेव्हा फिल्टर पाणी हे केलं जातं तेव्हा काहीतरी केमिकल टाकलं जातं, प्रोसिजर असते. पण ह्या ठिकाणी आपण आल्यानंतर असं दिसतं की ह्या ठिकाणी कुठलीही प्रोसिजर होत नाही, फक्त हे नदीतून पाणी येतं आणि हेच नदीचं पाणी प्रत्येक मनोरतील ग्रामस्थांच्या नागरिकांच्या घरी जातं. मग बघायला गेलं तर ही ग्रामपंचायत करते काय असा प्रश्न आता पडलेला आहे. ह्या ठिकाणी आपण आल्यानंतर प्रत्येक मशीन ही आपल्याला बंद अवस्थेतच दिसते, कुठेही मशीन आपल्याला चालू दिसत नाहीये. आणि ह्यासाठी मनोरचे जे काही जागरूक नागरिक आहेत ह्यांनी ह्या गोष्टीसाठी अनेक वेळा पाठपुरावठा केला होता, पण त्यांच्याशी आम्ही बातचीत केल्यानंतर आम्हाला असं समजते का त्यांच्या प्रश्नाला आजपर्यंत कुठल्याही प्रकारचे उत्तर दिले जात नाही. का उत्तर दिले जात नाहीये ते माहिती नाहीये, पण एकंदरीत जर मनोरची ग्रामपंचायत चांगल्या प्रकारे कामं करत असेल तर तिने त्या ग्रामपंचायतीने जे सर्वसामान्य लोकांचे प्रश्न आहेत त्या प्रश्नाला उत्तर देणे हे गरजेचे आहे. कारण तुम्ही जर कामं चांगले करत असतील तर तुम्ही उत्तर द्यायला तुम्हाला घाबरता कामा नाही, तुम्ही त्याला उत्तर द्यायला पाहिजे. पण एकंदरीत असं दिसत आहे का तुमचं काम हे निकृष्ट असल्यामुळे तुम्ही त्याला उत्तर देत नाहीयेत असंच सर्वसामान्यांना प्रश्न पडत आहे. हे केमिकल हाऊस आहे, आपण बघू शकतात ह्या केमिकल हाऊसमध्ये ह्या ठिकाणी एखादा वॉचमॅन किंवा एखादा व्यक्ती ठेवणे गरजेचे आहे, कारण कोणीही इथे येऊ शकतात. आणि इथे आल्यावर आम्हाला असा प्रश्न पडलेला आहे का ह्या ठिकाणी आपण बघू शकतो का पेपरांचे गठ्ठेचे गठ्ठे आहेत आणि हे पेपरांचे गठ्ठे आहेत त्याच्यावरती आम्ही काही वाचलेले आहेत, तर ह्याच्यावरती ग्रामपंचायत मनोर असं लिहिलेलं आहे. म्हणजे एकंदरीत हे सगळे कागद आहेत ही मनोर ग्रामपंचायतीचे आहेत. मग मनोरच्या ग्रामपंचायतमध्ये काही तक्रारी आलेल्या असतात, ग्रामस्थ नागरिक करत असतात किंवा काही पाठपुरावासाठी केली जातात, मग ही कागदं ह्या रद्दीमध्ये टाकली जातात का? आपण बघू शकतात का ह्या ठिकाणी ही कागदं किती वर्षानुवर्षीची आहेत. तुम्ही नीट बघू शकतात का ह्या ठिकाणी जर आपण हात लावला तर हातामध्ये ही येतं, म्हणजे ही अक्षरशः ही ह्याची माती झालेली आहे कागदाची दिसत आहे, म्हणजे किती वर्ष अगोदरचा जुना आहे असं आपल्याला दिसतं. ह्या ठिकाणी अनेक वस्तू आहेत, जन जन्म अर्ज आहे दोन हजार चोवीस, तसंच ह्या ठिकाणी हे सुद्धा अर्ज दोन हजार चोवीस असं सर्व काही काही लिहिलेलं आहे. मग ह्या कागदांचा नक्की जुने झालेले आहेत का, ह्याचा पाठपुरवठा केलेला आहे का फक्त ही कचऱ्याच्या ढिगाऱ्यामध्ये पडलेलं आहे हेच दिसत आहे. नक्की हे ऑफिस कसलं आहे, कशासाठी आहे, हे गोडावण आहे का काय आहे? कारण एकंदरीत इथे बघायला गेल्यानंतर ह्या ठिकाणी कोणीही येऊ शकतं आणि काहीही करू शकतो.
ह्या ठिकाणी जर अनुचित प्रकार एखादा घडला तर ह्याला जिम्मेदार कोण आहे? ह्या ठिकाणी ग्रामपंचायतचा माणूस असणे गरजेचे आहे, पण इथे आम्ही आल्यानंतर आम्हाला वॉचमॅन नाही दिसला, काहीच नाही दिसलं. फिल्टर प्लांट असेल तर मग ह्या फिल्टर प्लांटमध्ये एखादा वॉचमॅन, एखादा माणूस असणे गरजेचे आहे, पण आम्हाला इथे एकंदरीत काहीच दिसत नाहीये. तसेच आपण बघू शकतात का ह्या ठिकाणी रुद्र जल आहे, म्हणजेच ह्याला टिसेल बोलले जातं आणि ह्या टिसेलवरती असं लिहिलेलं आहे का ह्याचा नियमित वापर केल्यास जे विविध आजार आहेत त्यापासून आपल्याला संरक्षण मिळेल. आणि हे बॉटल एकंदरीत पाच दोन हजार चोवीसला आलेलं आहे आणि एक्सपायरी डेट ह्याची चार दोन हजार पंचवीस आहे आणि त्याची प्राईज आहे एकशे सदतीस, म्हणजे ह्याच्यावर प्राईजसुद्धा एकशे सदतीस लिहिलेली आहे. ह्या शासनाकडून योजना येतात. आपण बघू शकतात ह्या ठिकाणी पूर्ण बॉक्स भरलेला दिसतोय. आणि त्याच्यानंतर मोनरच्या ग्रामस्थांना आम्ही विचारलं असता त्यांनी आम्हाला असं सांगितलं की आमच्या घरापर्यंत हे पोहोचलेलंच नाहीये. शासन हे प्रत्येक घरी जे पाणी येतं त्या पाण्या पाण्यामध्ये टाकण्यासाठी हे ड्रॉप दिलं जातं, ह्या बॉटल दिल्या जातात, पण हे दि दिलेलं नाही आणि हे बाहेर असंच हे पडलेलं आहे. म्हणजे शासन पाण्यासाठी प्रत्येक योजनेसाठी कोट्यावधीचा निधी देत असतो, पण ह्या निधीचा उपयोग हा कशा प्रकारे होतोय हे आपल्याला दिसत आहे. तसंच बघायला गेलं तर ह्या ठिकाणी स्वच्छ भारत मिशन ही इलेक्ट्रिक गाडी आहे, पण बघायला गेलं त्याच्यावर ओला कचरा लिहिलेला आहे. ही गाडी आजपर्यंत कधीच मोनरताना मोनरमध्ये फिरताना दिसलेली नाहीये आणि ही हिचे आता पार्ट आहेत ते एक एक गंजायला सुरुवात झालेली आहे. मग ह्यासाठी सुद्धा शासनाने एवढे पैसे दिलेले आहेत आणि ही फक्त कचऱ्याच्या ढिगामध्ये टाकण्यासाठी दिलेली आहे का, असाच प्रश्न पड पडत आहे. ह्याच्यासाठी किती निधा निधी आला असेल आणि ह्या निधीचा उपयोग कसा होतोय? तसंच बघायला गेलं तर हे शासनाचे पैसे नाही आहेत, हे आपलेच पैसे आहेत आणि आपल्याच ह्या पैशांचा असा उपयोग आपल्याला बघायला मिळतोय. आपण कंट्रोल रूम ह्या ठिकाणी आलेलो आहोत. आपण बघू शकतात कंट्रोल रूमची अवस्था काय आहे. जे फिल्टर पाणी होतं त्या फिल्टर पाण्यासाठी जी पावडर दिलेली असते ती पावडरची अवस्था काय आहे, ती पावडर फक्त दिखाव्यासाठी आहे की पावडर टाकली जाते असा सुद्धा प्रश्न आता पडत आहे, कारण ह्या ठिकाणी सांभाळण्यासाठी आपल्याला कोणच दिसत नाहीये. मग असाच प्रश्न पडेल ना का ह्या सगळ्या वस्तू आहेत त्या फक्त शासन देतं आणि त्या ठिकाणी टाकलं जातं आणि ह्याचा उपयोग काहीच होत नाही. आणि तसंच बघायला गेलं तर त्या कंट्रोल रूमची तुम्ही अवस्था बघू शकतात का किती बिकट आहे एकंदरीत. फक्त आपल्याला ह्या ठिकाणी पाण्याचा आवाज येतो, पण मशीन सुरू आहे की नाही हे सुद्धा समजत नाहीये का की, कारण की एखादी मशीन सुरू असेल तर त्या मशीनीचा आवाज येतो किंवा काहीही होतं, पण ह्या ठिकाणी तर मशीनीचा आवाज येत नाही, काहीच येत नाहीये. मग पाणी फिल्टर कुठून होतं हाही सुद्धा प्रश्न एक पडत आहे. राष्ट्रीय ग्रामीण पेयजल कार्यक्रम अंतर्गत मोनर वाढीव पाणीपुरवठा योजनेचं उद्घाटन समारंभ वीस सात दोन हजार सतराला झालेला आहे आणि दोन हजार सतरापासून सरपंच, उपसरपंच, तेव्हापासूनचे सरपंच करतात काय, जर ह्या फिल्टरची अवस्था अशी आहे तर मग प्रत्येक वेळेस बॉडी चेंज होते, मग ती बॉडी नक्की करते काय असा प्रश्न पडत आहे. हे फिल्टरचं पाणी नक्की फिल्टर होतं की तसंच पाणी घरोघरी पोहोचतं असा सुद्धा आता प्रश्न पडत आहे. कारण की मनोर ग्रा गावातील घरोघरी बघितलं असतं प्रत्येकजण हा पाण्याचा बाटला घेऊन येतोय, मग प्रत्येकजण हे पाणी विकतच पितोय असाच प्रश्न पडत आहे. मग ह्या फिल्टर प्लांटचा नक्की उपयोग कोणासाठी असतो? सर्वसामान्यांसाठीच हा पाण्याचा उपयोग व्हायला पाहिजे, पण हे पाणी पिण्यायोग्य नाहीयेच हेच एकंदरीत दिसत आहे. फक्त हे पाणी कपडे धुण्यासाठी, भांडी घासण्यासाठीच हेच दिसत आहे, ह्याच्यासाठीच फक्त ह्याचा वापर होतोय. मग जी प्रत्येक वेळेस जी बॉडी येते ती मी बॉडी काम करते काय, कोणाचे साठेलोठे आहे का असा सुद्धा हा प्रश्न पडत आहे. शासन कोट्यावधीचा निधी देतो, पण हा निधी नक्की जातो कुठे? जे ह्या ठिकाणी जे बसलेले बॉडी असतात हे फक्त खुर्ची गरम करण्याचं पॅकेट घेण्याचीच कामं करत आहेत का, असा सुद्धा आता ग्रामस्थांमधून उद्रेक निघायला लागलेला आहे आणि चर्चा होत आहे की मनोरचा विकास नक्की कधी होणार असा सुद्धा एक प्रश्न ह्या ठिकाणी उद्भवत आहे. मनोर ग्रामपंचायतीचा गलथान कारभार हा चव्हाट्यावर आलेला एकंदरीत आपल्याला बघायला मिळतोय. ह्या ठिकाणी कोणीच नाहीये असाच प्रश्न आपल्याला बघायला मिळ ह्या ठिकाणी बघायला मिळत आहे. कॅमेरामॅन अपू बुकलेसह श्वेतारस, News Police Reporter, Manor.